मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी सुरू करण्यात आली आहे, असं निवेदन अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी केलं. सुमारे 1 कोटी महिलांना यातून मदत होणार आहे, ज्यामुळे त्यांचं स्वास्थ्य आणि आर्थिक परिस्थिती सुधारेल असं सरकारचं म्हणणं आहे. या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतात, या योजनेचे प्रमुख पात्रता निकष काय आहेत हे जाणून घेऊयात. ही योजना केवळ महिलांसाठी असून अर्जदार महिला महाराष्ट्राची रहिवासी असणं आवश्यक आहे. विवाहित, घटस्फोटित, परित्यक्ता किंवा निराधार महिलांसाठी ही योजना लागू असणार आहे. अर्जदार महिलेचं वय 21 ते 60 वर्ष असायला हवं. अर्जदार महिलेच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं. तसंच अर्जदार महिलेचं स्वतंत्र बँक खातं असणं महत्वाचं आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणती कागदपत्र आवश्यक आहेत ते देखील जाणून घेऊयात. एक, आधार कार्ड. दुसरं म्हणजे महाराष्ट्राचं रहिवासी प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र तुमच्याकडे असायलाच हवं. तिसरं म्हणजे उत्पन्नाचं प्रमाणपत्र. चौथी गोष्ट म्हणजे तुमचं बँक खातं असलेलं पासबुक. पाचवी गोष्ट, पासपोर्ट आकाराचे तुमचे 2 रंगीत फोटो असणं आवश्यक आहे. सहावी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचं रेशन कार्ड देखील महत्वाचं आहे. आणि सातवी गोष्ट म्हणजे या योजनेच्या अटींचं तुम्ही पालन केलेलं आहे असं शपथपत्र देखील तुम्हाला द्यायचं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सोपी आणि निशुल्क आहे. तुम्हाला 1 रुपया देखील यासाठी द्यायचा नाही आहे. तुम्ही पोर्टलवरती, मोबाईल ॲपवरती किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज तुम्हाला करणं शक्य नसल्यास तुम्ही तुमच्या गावातील अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत किंवा सेतू केंद्रामध्ये जाऊ शकता. तिथे तुमचा अर्ज ऑनलाईन प्रक्रियेतून भरला जाईल आणि फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला एक पोच पावती देखील दिली जाईल. या योजनेसंदर्भातल्या महत्त्वाच्या तारखा लक्षात ठेवा. अर्जाची सुरुवात 1 जुलै 2024 ला होणार असून अर्जाची शेवटची तारीख 15 जुलै असणार आहे. अंतरिम यादी प्रकाशन 16 जुलैला होणार आहे, तर हरकतींचा कालावधी 21 जुलै ते 30 जुलै असणार आहे. अंतिम यादी प्रकाशन 1 ऑगस्टला होईल. बँकेत eKYC 10 August पर्यंत तुम्हाला करायची आहे आणि या योजनेचा निधी वितरण 14 ऑगस्ट रोजी होणार आहे. या योजनेत अपात्र कोण ठरणार आहेत हे देखील जाणून घेऊयात. जर तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. तसेच कुटुंबातील कोणीही व्यक्ती आयकरदाता म्हणजेच इन्कम टॅक्स भरत असेल किंवा सरकारी कर्मचारी किंवा मोठ्या सरकारी पदांवर अधिकारी असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यास पात्र नाही आहात. याशिवाय तुमच्या कुटुंबाकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल किंवा ट्रॅक्टर सोडून इतर चारचाकी वाहने असतील तर तुम्हाला या योजनेचा कुठलाही फायदा मिळू शकणार नाहीये, हे देखील तुम्ही लक्षात घ्या.
तेव्हा आजसाठी इतकंच. तुम्ही या योजनेसाठी जर पात्र असाल तर आजच अर्ज करा आणि या योजनेचा फायदा घ्या. अधिक माहिती आणि उपयुक्त योजनांबद्दल अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.